नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. पुण्याच्या पोर्शे कार अपघातानंतर पुणे शहरातील पब संस्कृती कायमस्वरूपीची बंद व्हावी अथवा या पब संस्कृतीवर आळा घालावा अशी मागणी सर्वसामान्य पुणेकरांसह राजकीय मंडळीही करताना पाहायला मिळत आहेत. त्यातच आता राज्य उत्पादन शुल्क विभागाला पुण्यातील पबकडून कोटींचं घबाड मिळत असल्याचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आणि काँग्रेस आमदार रवींद्र धंगेकर यांनी केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आणि रवींद्र धंगेकर यांनी थेट या पबचं रेट कार्डच वाचून दाखवलंय. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयाबाहेर जोरदार आंदोलन करत त्यांनी पबचं हे रेट कार्ड वाचून दाखवलं. यामध्ये सर्वाधिक पब आणि हॉटेल हे मध्यरात्रीपर्यंत चालणारे किंवा रूफटॉप हॉटेल आहेत. यामध्ये the mafia एक लाख, एजंट जॉक्सच्या प्रत्येक आउटलेटकडून पन्नास हजार असे एकूण बारा आउटलेट, बॉलेर दोन लाख, दोन B H K one lakh, Dimora एक लाख, मिलर एक लाख, टी डी एफ रूफटॉप पन्नास हजार, बॅकस्टेज नव्वद हजार, ठिकाणाच्या तीन आउटलेटचे मिळून दीड लाख, स्काय स्टोरी पन्नास हजार, जिमीदा ढाबा पन्नास हजार, टोनीदा ढाबा पन्नास हजार, दायरिश चाळीस हजार, टल्ली टून्स पन्नास हजार, ॲटमॉस्फिअर साठ हजार, रूड लॉज साठ हजार, the tipsy horse साठ हजार, रेन फॉरेस्ट रेस्टो बार पन्नास हजार, चोवीस हजारच्या चार आउटलेटचे दीड लाख, कॅफे सी ओ टू एक लाख, कोको रिको पंच्याहत्तर हजार, स्मोकी बीत एक्केचाळीस हजार, सरोवर हॉटेल एक लाख, जिप्सी हॉटेल पन्नास हजार, तर द साईबा हॉटेलकडून तीस हजार रुपये इतका हप्ता वसूल केला जात असल्याचा दावा केला जातोय. तर पुण्यातील पब आणि हॉटेलबरोबरच बार शॉपी, बियर बार आणि वाईन शॉपकडूनही अशा स्वरूपाची वसुली होत असल्याचा आरोप केला जातोय. पंच्याण्णव बार, बावन्न वाईन शॉप आणि सत्तेचाळीस बियर शॉप यांच्याकडून एकूण चौदा लाख इतका हप्ता वसूल केला जात असून वाईन शॉपचा माल ठेवण्यासाठी परमिट रूमला प्रत्येकी वीस हजार रुपये, रेस्टॉरंटमध्ये अवैध दारू विक्रीसाठी वीस ते पंचवीस हजार रुपये हप्ता, तर एकूण बारा एक्साईज डिव्हिजनचे प्रत्येकी पन्नास हजार, होलसेल दारू विक्रेत्यांचे प्रत्येकी पन्नास हजार आणि सतरा ते अठरा साखर कारखान्यांचे प्रत्येकी पन्नास हजार रुपये अशी कोट्यवधींची रक्कम राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या काही अधिकाऱ्यांकडून वसूल केली जात असल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आणि रवींद्र धंगेकर यांनी केला आहे. यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक चरणसिंग राजपूत नेमकं काय म्हणाले पाहूयात.
या बाबतीत प्रथमदर्शनी मला याच्यामध्ये असं यामध्ये तथ्य दिसून येत नाही आणि जर या बाबतीत अधिकची माहिती किंवा अधिकचा तपास किंवा जर काय तसं कान कानावरती आलं किंवा आढळून आलं या बाबतीत तर त्या अनुषंगाने वेळीच ॲक्शन घेण्यात येईल. परंतु ज्या त्यांनी नावं वाचून दाखवले त्या ऑलमोस्ट इथल्या पुण्यातल्या सगळ्या पब आणि बारवरती या विभागाकडनं कारवाया यापूर्वीसुद्धा करण्यात आलेल्या आहेत आणि इथूनसुद्धा पडताळणी करून पुन्हा कारवाई करण्यात येतील आणि त्याचाच रिझल्ट आहे की चोपन्न बार आम्ही पब सील केलेले आहेत आणि गतवर्षी वर्षभरामध्ये सुद्धा सतरा बार निलंबनाची कारवाई केलेली आहे. दोन बाल बार जे आहेत कार कायमस्वरूपी बंद सुद्धा करण्यात आले.
सुषमा अंधारे आणि रवींद्र धंगेकर यांनी पुण्यातील pub, bar, hotel, restaurant, beer आणि वाईन शॉपकडून राज्य उत्पादन शुल्क विभागातील अधिकारी बक्कळ हप्ता घेत असल्याचा आरोप केला. या संदर्भातली सगळी माहिती त्यांना उत्पादन शुल्क विभागातीलच एका कर्मचाऱ्यांनी दिल्याचा दावा देखील केलाय. मात्र दुसरीकडे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक चरणसिंग राजपूत यांनी मात्र या आरोपांमध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य नसल्याचं स्पष्टीकरण दिलंय. मात्र सध्या पुण्यामध्ये चालू असलेले अनधिकृत पब, त्यांचं लेट नाईट चालू असणं, त्याकडे पोलिसांनी आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष करणं, त्याचबरोबर अनधिकृतरित्या मद्य विक्री करणं, हे सगळं बघता हे आरोप खरे असल्याचं कुणालाही वाटू शकतं. त्यामुळेच या आरोपांची गंभीरता पाहता या आरोपांबाबत सखोल चौकशी होणं सध्या गरजेचं आहे. पुण्याहून Samruddhi Jadhav, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.